Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ramaagrotech प्रतिनिधी, श्रीगोंदा तालुका. आज आपण आलोत शेडगाव येथील या कांद्याच्या प्लॉटमध्ये. शेडगाव गावामध्ये आपले सुभाष बदे सरांचं रामा ॲग्रोटेकचं शॉप आहे आणि त्यांनी या कांद्याचं योग्य नियोजन आणि सगळं नियोजन केलेलं आहे. तर आपण बदे सरांची प्रथम ओळख करून घेऊया.
नमस्कार, मी ramaagrotech प्रतिनिधी सुभाष बदे, शेडगाव. तर सर, मी हा अर्धा एकराचा पेरू पेरलेला कांदा आहे. तर या कांद्याला आपण रामा ॲग्रोटेकच्या सर्व उत्पादने पहिल्यापासून देत आलेलो आहे. तर आतापर्यंत आपण त्यांना ज्ञानशक्ती आणि बायोसमृद्धीचा एक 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 डोस कंपल्सरी दिला असून आता यानंतर आपण त्यांना कांदा स्पेशलचा डोस देणार आहे.
बरोबर.
तर आपण या शेतकरी शेतकरी बाळासाहेब बदे यांना या प्रॉडक्ट दिलेला आहे. तर ते आपल्याला या ramaagrotech कंपनीच्या प्रॉडक्टचा काय रिझल्ट आला ते आपण त्यांच्या शेतकऱ्याच्या तोंडातून तोंडून तोंडून ऐकू.
माझं नाव बाळू सखाराम बधे, शेडगाव, श्रीगोंदा तालुका. तेव्हा सुभाष बधेंनी औषध दो- आता ही दुसरा डोस दिलेला आहे. तेव्हा या दुसऱ्या डोसला
ही अं, किती एकराचा कांदा आहे तुमचा? किती?
अडीच एकर आहे.
मग काय आहे ते सांगा ना.
अडीच एकर. पेर कांदा आहे का हे आहे असं?
पेरलेलाच आहे, अडीच एकर पेरलेलाच आहे. आता सुपारीवाणी कांदा झाला आहे दु दुसऱ्याच ह्याच्यात, म्हणजे एकच डोस झाला आणि एक आपला मुळीचा सोडलेला आहे.
हा.
मला औषधाची नावं नाही येत सांगता.
तर शेतकरी मित्रांनो, आपण यांना पहिला डोस ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रनचा दिलता. तर पहिल्या डोसमध्ये ह्या कांद्याचा आपल्याला रिझल्ट असा दिसतो की या जारवा आणि फुटवा भरपूर प्रमाणात आलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा पेरलेला कांदा आहे. ह्या कांद्याचा मानाची साईज आणि पंजा काही प्रमाणात आहे. दहा अकरा फूट व जवळजवळ आपल्याला एक आणि दुसऱ्या आळवणीमध्येच राहिल्यात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणजे ही कांद्याचा कांद्याला रामा ॲग्रोटेकची औषधं बदे सरांकडून घेतली तर पहिल्यांदा तुम्हाला माहिती कशी झाली किंवा मनात काय शंका होती का, घ्यायचं नाही घ्यायचं, रिझल्ट येईल?
ते आता गेल्या वर्षी मी रासायनिक आपले गोण्या टाकलेल्या होत्या, तेव्हा ती म्हणली आताच नवं बघू तू, पुढल्या वर्षी अनुभव घे.
हा, रासायनिक खतांची. हा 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 हा
तेव्हा ती शेजारीच आहेत माझ्या, मग मी अनुभव घेतला आधी. मग यंदा मी ती औषधं सोडली, त्यांनी खरोखरच कांदा एक नंबरच क्वालिटी झाली बिगर खताची.
हा हा म्हणजे तुम तुम्ही समाधानी आहेत का? म्हणजे बदे सरांनी सांगितलं तुम्ही रामा ॲग्रोटेकची औषधं वापरा,
हा, मग मला अनुभव आल्यामुळं मग मी ती घेतलंच नाही. मग परत रासायनिक खत अजिबात चिमूटभर नाही घेतलं.
बाकीचं रासायनिक घेतलंच नाही.
तुमचे म्हणजे अगोदर पण कांदा शेती असेल, आता आलेला कांदा आणि पहिला ह्याच्यात तुम्हाला काय तफावत काय वाटते, फरक काय वाटतो?
लय फरक आहे. पहिला म्हणजे खता असे टाकून असा कांदा नाही येत, ते असं ह्यांच्या औषधाने खर्च परत खर्च बी निम्याने कमी.
खर्च?
मावशी, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही आता कांदा आहे दरवर्षी बघता कांदा आणि ह्या वर्षीचा कांदा काय वाटतो, कसा वाटतो, फरक काय वाटतोय?
चांगला दिसतोय ना. आणि आता अजून बी आता पोचल्यावर कळेल ना आपल्याला, वजन ही चांगलं झालं पाहिजे कांद्याचं, त्याची साईज ही.
हा, आता काय ह्या स्टेजला कसं वाटतंय?
म्हणजे
आता चालू साईज चांगली, म्हणजे खतं टाकून एवढी साईज नाही होत एवढ्या दिवसात.
म्हणजे
तर इथून पुढे आपण या शेतकऱ्यांना कांदा पेशल आणि नंतर सृष्टी समृद्धीचं सृष्टी आणि सायझरचा डोस देऊन आपण यांचं पूर्ण शेड्यूल पूर्ण करणार. तर शेतकरी मित्रांनो, हा आपला कांद्याचा पहिला बाग आहे आणि इथून पुढं निघणाऱ्या हार्वेस्टिंगच्या टायमाला आपण त्यांचे उत्पन्न आणि साईज कलर कसा निघतोय आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांना आमच्या यूट्यूब राम ॲग्रोच्या चॅनलच्या मार्फत दाखवण्यात येईल.
तुम्ही हे जे बधे सरांकडून आपलं कांद्यासाठी औषध घेतलंय, हे अजून तुम्हाला टोटल जमीन किती आहे आता सध्या?
हे आता पाच एकर क्षेत्र आहे.
हा, मग बाकीचं कुठलं कुठलं पीक आहे तुमच्याकडं?
कांदा आता हे अडीच एकर पेरलेला कांदा आणि एक एकर पेरू.
हा हा
आता पेरूला बी आपण सोडलंय, पेरू बी एक नंबरच पेरू रिझल्ट आला.
पेरू आहे.
दुसरा म्हणजे माल धरला आपला, दुसरा बारात बार लगेच धरला दुसरा.
हा हा म्हणजे पेरूसाठी बी तुम्ही आपली रामाचे औषधं वापरल्यात.
हा हा एक नंबरच क्वालिटी झाली.
त्या क्वालिटीमध्ये बदल कशात वाटला तुम्हाला? साईज मध्ये, चमक मध्ये कशात बदल वाटला?
असा गोलाही एक नंबर झाला आणि चमक एकदम एक नंबर चमक आली.
हा, म्हणजे आपली औषधं नुसती कांद्यावरच काम नाही करत तर पेरू पण करतात.
पेरू बी, हा पेरू बी एक नंबरच काम झालं पेरू.
आणि त्या पेरूला तुमच्या बाजारपेठेत मागणी कशी राहिली?
चांगली मागणी, एक नंबरच मागणी राहिली.
म्हणजे जो काय रेट दर कसा भेटला?
पंचेचाळीस शेहेचाळीस.
हा, आणि बाकीचे जे शेतकरी आपलं ज्यांनी रामा ॲग्रोटेकचं वापरलं नाही किंवा बाकीचे जे काय रासायनिक वरती पेरू असेल त्यांना त्यांच्या दरात आणि तुमच्या दरात काय बदल वाटला का? व्यापाऱ्यांची पसंती कशी होती तिथं?
आता ह्यांचं म्हणजे एक तुमचं आता यांचा सुभाष बदे यांचा एकच डोस सोडा पेरूला, तर एक डोस मला प आधीचं पे पेरूला टाकला होता रासायनिक, तर पंधरा हजाराचा पडला होता.
हा हा
ह्यांचा तीन हजारात तेवढं काम झालं.
हा आणि क्वालिटी
क्वालिटी एकच नंबर, एक एकदम गोलाई झाली.
मार्केटला दर
दर बी एकच नंबर भेटला.
म्हणजे रामाच्या आमच्या प्रोडक्टमध्ये कमाल आहे का नाही?
हा हा
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला श्रीगोंदा तालुक्यामध्ये जर शेडगाव गाव आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जर तुम्हाला कांद्यासाठी, पेरूसाठी आपल्या रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने पाहिजे असतील तर इतर अजून कुठलीही पिकं असतील तर तुम्हाला जर रामा ॲग्रोटेकचं मटेरियल औषधं जर पाहिजे असतील तर शेडगावमध्ये बदे सरांचं शॉप आहे. बदे सर तुम्हाला नंबर सांगतील, त्यांना अवश्य तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर माझं शेडगाव या ठिकाणी रामा ॲग्रोचे दत्तकृपा ॲग्रो या नावाने फार्म आहे. तर ज्या शेतकऱ्यांना कांदा, ऊस, डाळिंब, पेरू, तरकारी ज्या सर्व पिकांचे मार्गदर्शन आणि औषधे, खते, ज्यांना कोणाला औषधे आणि खते लागत असेल त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. तर माझा नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न सतरा सहासष्ट सदुसष्ट या नंबरवरती चोवीस तास कधीही कॉल करून माझी संपर्क करावा. रामकृष्ण हरी.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या भागामध्ये.
धन्यवाद.
रामकृष्ण.
राम.
रामकृष्ण हरी.